नमस्कार मैत्रिणींनो, Master City kitchen या youtube channel वर तुमचं स्वागत. मी नम्रता. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आषाढी स्पेशल साबुदाणा वडा आणि चटणी. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकणार आहोत, तो मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर सगळ्यात पहिले इथे आपण घेणार आहोत बॉईल केलेले बटॅटो. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे भगरीचं पीठ आणि हाच आहे आपला सिक्रेट इंग्रेडियंट्स. भगरीच्या पिठामुळे आपले जे साबुदाणे वडे आहेत ते क्रिस्पी आणि सुंदर असे तयार होतात. त्यानंतर मी यामध्ये टाकले हिरव्या मिरचीची पूड, जिरे पावडर, शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून इथे मी त्याचा कूट तयार केलेला होता. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी साबुदाणा ॲड करणार आहे. तर रात्री मी झोपण्याच्या अगोदर साबुदाणा भिजत घातला होता आणि तो सकाळी छान असा फुलून तयार झालेला आहे, मस्त भिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. इथे साबुदाणा मस्तपैकी मिक्स करून झालेला आहे. साबुदाणा मिक्स करून झाल्यानंतर याचे वडे आपण तयार करून घेणार आहे. तर हातावरती मी थोडंसं पाणी लावून घेतलं आणि एक लिंबा इतका गोळा ह्या पिठाचा तयार करून घेतलेला आहे. आता याला छान आपण हातावरच प्रेस करून घेणार आहोत आणि ते छान आपला हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. कडकडीत तेलामध्ये हा साबुदाणा वडा सोडायचा आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम जो आहे तो बारीक करायचा आहे आणि इथे 2 ते 3 अशी मी ही साबुदाणे वडे तयार करून या पॅनमध्ये टाकलेत आणि आपण आता हे तळून घेऊ. तळताना नेहमी बबल्स खूप येतात जेव्हा आपण साबुदाणा वडा सोडतो. ज्यावेळेस त्याचे बबल्स कमी होतील त्यावेळेस ते साबुदाण्याचे वडे पूर्णपणे तयार होतील. त्यानंतर ते पलटवायचे आहे आणि पूर्ण बबल्स गेल्यानंतर पॅनमधनं हे साबुदाणे वडे काढून घ्यायचे आणि ते परफेक्ट असे आपले हे साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. आता आपण चटणी तयार करून घेऊ. एका मिक्सी जारमध्ये मी भाजलेले शेंगदाणे घेतले. आता ह्या शेंगदाण्यांना मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊ. शेंगदाणे छान असे बारीक झाले. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, त्यानंतर जिरे 1 चमचा इतके जिरे, साखर 1 चमचा इतकी, दही 3 ते 4 चमचे इतकं दही मी यामध्ये घालणार आहे. जर तुम्हाला दही आवडत नसेल तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण दह्याने चटणी खूप चविष्ट लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता पुन्हा आपण हे मिक्सी जारमधनं ग्राइंड करून घेणार आहोत.
मिक्सी जारमधनं काढलं. आता थोडंसं एक कप पाणी मी यामध्ये मिक्स करते. पाणी मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मिक्सरला लावते आणि छान असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी साजूक तूप घालणार आहे 2 ते 3 चमचे इतकं. जिरे घालून घेऊ. जिरे छान फुलून वरती आले की तयार केलेलं मिक्सी जारमधलं वाटण आपण यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स केलं होतं. आता आपण याला छानसं हलवून घेऊ आणि एक उकळी येऊ देऊ. यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालणार आहोत आणि छान अशी उकळी येऊ देऊ. अगदी 5 मिनिटांसाठीच गॅसवरती ठेवायचं आहे. छान उकळी आलेली आहे आणि इथे आपली शेंगदाणा चटणी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि साबुदाणा वडा देखील तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.